आज आपण अ, जिल्हा परिषद अ, माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी यांना निवेदन केलं आहे की सतरा तारखेचा खंडपीठात नागपूरचा जो निर्णय आला आहे ग्रामपंचायतच्या संदर्भानं, त्या वर्धा जिल्ह्यामध्ये आपण पाहतो आहे की जवळपास तीनशे पंधरा ग्रामपंचायतच्या निवडणुका चोवीस डिसेंबर प- दोन हजार चोवीसपर्यंत डिसेंबरच्या महिन्यापर्यंत घ्यायच्या होत्या. पण या महिन्यामध्ये जवळपास तीनशे एक निवडणुका घ्यायच्या होत्या आणि तीनशे एक निवडणुका न घेता शासनाने किंवा प्रशासनाने तिथे प्रशासक नेमण्याचं काम केलं आणि प्रशासक गावाचा कारभार चालू शकत नाही किंवा तेवढ्या ग्रामपंचायतला प्रत्येक प्रशासक द्यावं असं कुठेही नाही. आणि प्रशासक नेमत असताना त्या पंचायत समितीचा विस्तार अधिकारी असावा हे हा एक क्लॉज आहे आणि पंचायत समितीला चार विस्तार अधिकारी आहे आणि त्या जि- तालुक्यामधल्या एका पंचायत समिती सेक्टरमधल्या निवडणुका जवळपास पन्नास आहे. पन्नास ग्रामपंचायतला चार पंचायत समितीचे जे विस्तार अधिकारी आहेत ते कारभार कसा चालवणार हा आमचा प्रश्न होता. आणि आम्ही न्यायालयाला ही विनंती केली की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुका आहे आणि निवडणुका आपण घेत नाही, प्रशासक बसवता, ज्या पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आयोगाने समोर ढकलल्या आहे त्याच पद्धतीनं ग्रामपंचायतच्या निवडणुका समोर ढकलण्याचा एक प्रयत्न शा- आयोगाच्या वतीनं दिसतो आहे. त्याविरुद्ध आम्ही मान्य न्यायालयाला सात तारखेमध्ये आम्ही याचिका दाखल केली आणि याचिका दाखल केल्यानंतर सतरा तारखेला हेरिंग झालं. सतरा तारखेला न्यायालयामध्ये न्यायालयाला ही ही बाब पटली आणि आमचे ॲडव्होकेट उमेश बिसेन यांनी ही बाजू मोठ्या पद्धतीनं मानून धरली आणि न्यायालयाने मान्य केलं की एवढ्या गावाचा कारभार दहा ग्रामपंचायतचा अकरा ग्रामपंचायतचा कारभार एक विस्तार अधिकारी करूच शकत नाही, म्हणून जी रुलिंग कमिटी आहे, गावाची जी लोकनियुक्त कमिटी आहे तीच कमिटी पुन्हा रन राहील या पद्धतीचा निर्णय सतरा तारखेला दिला. त्याचं निवेदनच आज आम्ही माननीय मुख्य कार्यपालन अधिकाऱ्याला दिलं आणि यांनी अकरा तारखेपासून जे प्रशासक बसवले आहे ते ताबडतोब हटवावे आणि तिथे जी रुलिंग कमिटी आहे त्यांना तिथे काम करण्याची संधी द्यावी.
प्रशासक असण्याचा गावाचा नुकसान काय होतं?
प्रशासकामध्ये एका ग्रामपंचायतवर त्याचा मुख्य कार भार वेगळा आणि एक त्याच्या एका प्रशासकाकडे अकरा ग्रामपंचायती, तो अकरा ग्रामपंचायतला न्याय देऊ शकतो का? माझा प्रश्न आहे. तो अकरा ग्रामपंचायतचा कारभार कसा चालवणार? आणि गाव चालवणं एवढं सोपं नाही आहे. कमिटी एवढी कमिटी असताना गावात प्रश्न निर्माण होतात. आज वर्धा जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं, काल परवाचा प्रश्न होता की डेंग्यूच्या आजाराने एक तरुण सातव्या वर्गातली मुलगी वारली. साधं गावाची स्वच्छता आम्ही देऊ शकत नाही तर प्रशासक काय काम करणार आहे आणि दहा अकरा ग्रामपंचायतवर तो कसा काम करेल? म्हणून गावाच्या कमिटीलाच आपण त्या तिथे नियुक्त ठेवावं. एक तर शासनाने निवडणुका घ्याव्या, आयोगाने निवडणुका घ्याव्या किंवा रुलिंग कमिटीला आपलं रन करावं जोपर्यंत निवडणुका होत
जिल्हा परिषद, नगर परिषदांमध्ये आता सध्याची परिस्थिती काय आहे जर पदाधिकारी नाहीत तर?
नाही. प्रशासनाचा मोठा भोंगळ कारभार सुरू आहे, त्याचा परिणाम ग्रामीण विकासावर होतो आहे. ग्रामीण भागामध्ये आज आपण पाहतो आहे की कोणी कोणाचा वाली उरला नाही. त्या पंचायत समितीमध्ये कधी जा, जिल्हा परिषदमध्ये जा, कोणता प्रशासक कोणता कर्मचारी तुम्हाला ऐकायला तयार नाही. जोपर्यंत लोकांसाठी भांडणारे लोकप्रतिनिधी त्या सभागृहामध्ये येणार नाही, प्रशासनाला प्रश्न विचारणारे प्रतिनिधी येणार नाही, तोपर्यंत प्रशासन कसं चालेल?
आणि प्रशासन आपल्या पद्धतीनं चालते आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात जे काही आता आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात त्यांची भ्रष्टाचार असेल, मोठ्या प्रमाणात दप्तर दिरंगाई असेल, हे प्रश्न आपण अभ्यासतोच आहे. आणि तीन वर्षापासून ह्या निवडणुका रखडून गेल्या. लोकशाहीचा आत्मा ह्या निवडणुका आहे आणि लोक समाजाच्या विकासासाठी शेवटी लोक निवडणुका आपण घेत असतो, लोकप्रतिनिधी निवडत असतो आणि त्यालाच जर शासन आयोग आणि शासन आणि आयोग हरताळा देत असेल तर ही गोष्ट कदापि मान्य नाही. महाराष्ट्रामध्ये फक्त वर्धा जिल्हा परिषदेनेच खंडपीठासमोर आपण याचिका दाखल केली होती. आता बाकी जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा या हा निर्णयाचा संदर्भ घेऊन तशा पद्धतीचं मागणी आता शासनाला करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आपण नेमके महत्त्वाचे कोणते मुद्दे याचिकेमध्ये मांडले होते आणि न्यायालयाने काय म्हटलेलं आहे?
हाच मुद्दा जो मी आता तुमच्याशी बोललो आहे की अकरा ग्रामपंचायतचा कारभार एक विस्तार अधिकारी त्याचा कार्यभार सांभाळून पंचायत समितीच्या पूर्ण एरियाचा कारभार सांभाळून त्याला त्या दहा अकरा ग्रामपंचायती सांभाळायच्या आहे, हे शक्य न्यायालयाला ही गोष्ट पटली की असं होऊ शकत नाही. गावाचा विकास करायचा असेल, ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर लोकल कमिटी असलीच पाहिजे. त्या संदर्भात आम्ही न्यायालयाला हे पटवून दिलं, आमच्या वकील साहेबांनी पटवून दिलं आणि म्हणून आम्हाला तो निर्णय रिलीफ मिळाला.
काय म्हटलं?
जी कमिटी आहे तीच कमिटी रन राहील. पुढच्या वीस तारखेला शासनाच्या न्यायालयामध्ये तारीख आहे, त्या तारखेला आपण पुढे पाहू आता काय करायचं.
पुढच्या वीस तारखेपर्यंत त्यानंतर तुमचा पवित्रा काय असणार आहे?
कंटिन्यू करायला मला कोर्ट लोकल बॉडी जसं म्हटलं की लोकल बॉडी कंटिन्यू करा. आता याही निर्णयात न्यायालयाने म्हटलं लोकल बॉडी कंटिन्यू ठेवा आणि पुढचाही निर्णय तोच राहील जोपर्यंत निवडणुका लागत नाही. आम्ही न्यायालयाला तेच तेच मान्य केलं, मागणी केली आहे की तुम्ही आम्हाला निवडणुका द्या, आम्ही निवडणुकीला सामोरं जायला तयार. निवडणुका घ्या, गावाचा कारभार चालू द्या, गावाचा विकास होऊ द्या. तुम्ही प्रशासक बसून साध्य काय करता? महोदयांचं प्रथमतः आम्ही स्वागत करतो आणि अभिवादन करतो की आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण सर्व ही पत्रकार परिषद घेतो आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये आपण पाहताय की जवळपास तीनशे पंधरा ग्रामपंचायतीवरती प्रशासक नेमणुकीचं काम सुरू होतं आणि प्रशासक तीनशे एक ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्यात आले होते, परंतु शासनाची निवडणुका घेण्याची भूमिका कुठे आम्हाला दिसली नाही. त्यामुळे सहा आणि सात तारखेला आम्ही कोर्टाला पिटिशन दाखल केलं. माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे खंड या खंडपीठासमोर पिटिशन दाखल झाल्यानंतर सतरा जवळपास सतरा तारखेला माननीय न्यायालयाने आम्हाला निर्णय दिला की सध्याची जी परिस्थिती आपण पाहत होतो आहोत की विस्तार अधिकारी हा प्रशासक असावा आणि एका पंचायत समितीला फक्त चार विस्तार अधिकारी आहे. आणि वर्धा जिल्ह्याची जर सिच्युएशन पाहिली, परिस्थिती पाहता आपण असं पाहतो आहे की एका जिल्ह्यामध्ये, एका तालुक्यामध्ये जवळपास पन्नास ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे, पन्नास ते पंचेचाळीस ते पन्नासच्या या दरम्यान ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे आणि पन्नास ग्रामपंचायतीवर चार प्रशासक नेमणे ही कदापि शक्य बाब नाही. आणि त्यामुळे जो गावगाड्यावर परिणाम होतो, गावाच्या विकासावर परिणाम होतो, यासाठी सर्व सरपंचांनी ठरवलं आणि संघटनेने ठरवलं की आपण न्यायालयाला दाद मागायची आणि जोपर्यंत शासन निवडणुका घेणार नाही तोपर्यंत त्या जी कमिटी रुलिंग कमिटी आहे त्याच कमिटीला आपण वेळ दिला पाहिजे आणि गावाचा कारभार तीच कमिटी चालू ठेवेल. आम्ही शास कोर्टाच्या मार्फत शासनाला विनंती केली आणि निवडणूक आयोगाला विनंती केली, एक तर कमिटीला रुलिंग करा, नाही तर तुम्ही निवडणुका घ्या. निवडणुका घेण्याची कुठलीही परिस्थिती आता सध्या दिसत नाही. त्यामुळे माननीय न्यायालयाने थोडासा रिलीफ दिला की जवळपास आता ज्या कमिट्या आहेत त्याच कमिट्या रिलीज राहील आणि अशा पद्धतीचं निवेदन आज मान्य मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद वर्धा यांना सुद्धा आम्ही दिलं आहे की प्रशासक नेमणुकीचा जो अकरा तारखेपासून एक प्रोग्राम चालू होता तो आपण थांबवला पाहिजे आणि जी रुलिंग कमिटी आहे ग्रामपंचायतीच्या त्यांनाच आपण रुलिंग कमिटी म्हणून या न्यायालयाच्या पुढच्या आदेशापर्यंत आपण चालू ठेवावं, एवढीच एवढी विनंती आम्ही मुख्य कार्यपालन अधिकारी यांना केली आहे.